गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे घेतलेला आहे ब्लॅक टी प्यायला. तर यामध्ये मी गवती चहा टाकलेला आहे. गवती चहा टाकून ब्लॅक टी खूप सुंदर लागतो. आणि इथे ज्ञानेशनी सुद्धा ब्लॅक टी घेतलेला आहे आणि ब्लॅक टीमध्ये तो चोकोस खातो. चोकोस खरं म्हणजे दुधामध्ये खातात, पण ज्ञानेशला दूध अजी म्हणजे तो दूध प्यायचा टाळतो. त्याला माहीत नाही का, पण त्याला उलटीसारखं होतं, त्यामुळे तो दूध नाही पित. हां, तो ब्लॅक टी पितो, तर त्याला आवडतो ब्लॅक टी. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघितलं असेल मी काल जो व्हिडिओ पोस्ट केला होता तो, तर मी बाल्कनी ऑर्गनाईज करण्यासाठी मी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर काही शॉपमधून, तर काही नर्सरीतून, तर काही जत्रेमधून. तर माझं आधीपासून प्लॅनिंग होतं की मला बाल्कनी ऑर्गनाईज करायची, त्यासाठी मला काय काय लागणार आणि कुठून आणि कुठल्या वस्तू कुठून घ्यायच्या हे मी आधी ठरवलं होतं आणि त्यानुसारच मी सगळं केलेलं आहे. तर याच्या पुढे तुम्हाला तीन व्हिडिओ असणार आहेत पूर्ण बाल्कनी ऑर्गनाईज म्हणजे ऑर्गनाईज करण्यासाठी पूर्ण तीन व्हिडिओ असतील. तर हा जो व्हिडिओ आहे, तर मी आधी पूर्ण ही जी बाल्कनी आहे तर ही पूर्णपणे बाल्कनी मी क्लीन करून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे त्याच्यावरतीच आहे, तुम्ही बघा आणि कमेंट्स करून सांगा की मी म्हणजे मी बाल्कनी कशी क्लीन केलेली वगैरे आहे. तर अगदी झटपट आणि जेवढं जेवढं सोप्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने मी छान मस्त ही बाल्कनी क्लीन वगैरे करून घेतलेली आहे आणि हा व्हिडिओ पूर्णपणे त्याच्यावरतीच आहे.
मला ही बाल्कनी म्हणजे बाल्कनीची साफसफाई करायची आहे. तर मी दिवाळीमध्ये साफसफाई केली होती, एवढी जास्त केली नव्हती, फक्त जेवढं जमेल तेवढं वरच्यावरच केली होती. तर या याच्यामध्ये इथे वरती कोपऱ्या कोपऱ्यांना खूप सारं झाड आहे. इथे मी झाडू घेतलेली आहे. तर मी आधी झाडूच्या साहाय्याने जिथे जिथे झाडं आहे त्या आधी जिथे जिथे कोपऱ्या कोपऱ्याला जा झाडं आहे ते मी झाडूच्या साहाय्याने ते झाडं मी काढून घेणार आहे. आणि कसं आहे ना, मी जाळ काढायचं असेल तर मी म्हणजे लायडर वगैरे घेत नाही आहे, पण झाडूच्या साहाय्याने मला कॉर्नर कॉर्नरने व्यवस्थित जाळं काढता येतं वगैरे. तर इथे मी पूर्णपणे हे जे साईड साईडचं जाळं काढून घेतलेलं आहे. आता इथे मी लायडर घेतलेली आहे. आता लायडरच्या साहाय्याने जो मधला भाग आहे, तर मी झाडूच्या साहाय्याने जो मधला भाग आहे जिथेसुद्धा जाळं आहे ते सुद्धा जाळं मी काढून घेते. अगदी तर कसं माहिती आहे का, ही जी बाल्कनी आहे ही ओपन बाल्कनी, त्यामुळे म्हणजे पाच किंवा सहा महिन्यानंतर थोडीफार धूळ इथे वरती जमतेच. तर मी इथे अशा पद्धती अशा पद्धतीने झाडं घेऊन जो मधला भाग आहे तो पूर्णपणे मधल्या भागाचा पूर्णपणे जाळं काढून घेतलेला आहे. आता ही जी काच आहे हे काचसुद्धा म्हणजे पूर्ण खराब झालेली, म्हणजे खूप धूळ बसलेली आहे. आता मी पूर्णपणे जाळं काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघतच असाल किती धूळ आहे खाली. आता वरती हे जे नेस्ट होते, हे जे घरटे होते, जे की मी हँगिंग म्हणजे वरती जे ही हँगिंगसाठी मी जे घरटे अडकवले होते तर मी ते काढून घेतलेले आहे. तर मी ते आता ह्या घरट्यांना दोन वर्ष होतील, तर हे खूप असे ना मऊ झालेले, तर मी हे अजिबात फेकून देणार नाही. टाकाऊपासून टिकाऊ असं मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही ते बघू शकता, तिथे आहे ग्लू. तर ही जी बाल्कनी आहे, जे बाल्कनीचं शेड आहे शेड आहे तर तिथे ना गॅप आहे. तर त्या गॅपमध्ये कसं माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा माझ्या वरच्या फ्लोअरमध्ये जे कोणी राहतात आणि चादर वगैरे जर त्यांच्या खिडकीमध्ये सुकत टाकली तर इथे माझ्या खाली बाल्कनीमध्ये पाणी गळतं. तर इथे मी गेल्या वर्षी माझ्याकडे माझ्याकडे काही कॅरी मोठ्या अशा कॅरी बॅग होत्या, त्या मी फोल्ड करून ती गॅप भरून काढले होते, तरीसुद्धा पाणी गळ तरी पाणी गळायचं, म्हणजे पाणी गळायचं काही थांबलं नाही. तर हा ग्लू आहे, तर मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. तर म्हणजे जिथेही लिकेज असेल ना तिथे हा ग्लू लावला तर ती लिकेज भरून निघते. तर इथे मी हा जो ग्लू आहे तर म्हणजे बाल्कनीमध्ये जे शेड आहे त्या शेडच्या कडा आहेत, त्या कडाकडांनी कडाकडांनी मी पूर्णपणे हा जो ग्लू आहे हा ग्लू मी लावून घेणार आहे. तर तुम्ही बघत असाल की मी पूर्णपणे हा ग्लू लावून घेतलेला आहे. मला माहिती नाही की याचा रिझल्ट काय येईल वगैरे, पण आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर बघू आता पावसाळ्यातच कळेल पाणी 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 गळतं की नाही हे पावसाळ्यात कळेल, आता कळणार नाही. तरी तर मी हा जो ग्लू आहे तर मी डबल हे केलं. आधी पूर्णपणे ह्या शेडला आधी हा ग्लू लावून घेतला आणि पुन्हा मी सेकंड टाईम म्हणजे दुसऱ्यांदासुद्धा मी ब्रशच्या साहाय्याने हा ग्लू लावून घेतलेला आहे वगैरे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ह्या जे श म्हणजे ह्या शेडच्या ज्या जिथे जिथे गॅप आहे, ज्या जिथे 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 मी गॅपमध्ये कॅरी बॅग जिथे जिथे मी गॅप भरून काढलेली आहे तिथे मी सगळीकडे कॉर्नर कॉर्नरनी हा ग्लू आहे हा लावून घेतलेला आहे. आणि खरं म्हणजे ना खूप दिवसापासून ना विचार करत होती की अरे याला काय करायचं, व्हाईट सिमेंट लावायचं का, मग व्हाईट सिमेंट लावल्यानंतर खाली पडणार तर नाही ना, ह्या सगळ्या गोष्टी. पण असंच एकदा असंच यूट्यूबमध्ये रील्स बघता बघता मला ऑनलाईन म्हणजे हे जो ग्लू आहे तर याची मी ॲड बघितली, म्हणून वाटलं की चला आपण खरेदी करून समजा ट्राय करायला काय हरकत आहे. तर म्हणून मी माझा एक तो एक छोटासा प्रयत्न होता.
तर मी आता अशा पद्धतीने हा जो ग्लू आहे सगळीकडे लावून घेतलेला आहे. आता ही जी साईड आहे, आता तुम्ही इथे बघू शकतात की ग्लू लावून झाल्यानंतर ह्या ज्या वेल्स आहेत आणि हे जे हे ज्या चिमण्या आहेत, तर मी इथून हे जे वेल आहे ते वेल काढून घेतलेले आहे. तर हे मी स्वच्छ क्लीन करेल, स्वच्छ धुवून वगैरे सुकून घेईल. आणि याच्या यावरती ज्या चिमण्या होत्या तर त्या चिमण्यासुद्धा मी साईडला काढून घेतलेल्या आहेत. तर ह्या वेल्सातसुद्धा एक दीड वर्ष होईल मी धुतलेच नव्हते. तर या चिमण्या आहेत मी काढून घेतलेल्या आहेत. तर काही काहींचे प हे पीस वगैरे निघाले निघालेले आहेत, थोड्या खराब झालेल्या आहेत. तर इथे मी पूर्णपणे एका साईडला कचरासुद्धा जमा करून घेतलेला आहे. तर या चिमण्या मी अजिबात फेकून देणार नाही, टाकाऊपासून टिकाऊ करण्याचा प्रयत्न करेल.
तर मी इथे साई चौकात आलेली आहे. तर माझं साई चौकामध्ये थोडं काम होतं म्हणून मी साई चौकात आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे म्हणजे ही जी नर्सरी आहे तर रोडला लागूनच ही नर्सरी आहे. तर खूप सुंदर छान अशी इथं झाडं आहेत. तसे प्रत्येक नर्सरीमध्ये झाडं असतात. तर इथे फुलांचीसुद्धा झाडं होती, असं वाटतं तीसुद्धा झाडं घ्यावी, पण कसं आहे ना, जागा कमी पडते त्यामुळे एवढी सगळी झाडं आपण घेऊ शकत नाही. तर इथे मी क्रिसमस ट्री घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे हे टगरीचं झाड आहे. तर ते टगरीचं झाड म्हणजे इथे बाल्कनीमध्ये त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही आहे. आणि इथे ही जी खालची कुंडी आहे ज्यामध्ये मी कोरफड आणि आळूचं पान म्हणजे आळूचं झाड लावलेलं आहे, तर तिथे त्याला सूर्यप्रकाश मिळत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की बाहेर म्हणजे बाल्कनीच्या बाहेर ज्या फांद्या गेलेल्या आहेत तिथे म्हणजे तो भाग हिरवा आहे आणि बाकी सगळी आतमध्ये जी पानं आहेत ती पूर्णपणे पिवळी पडलेली आहेत आणि पानं सुकली की ती पूर्णपणे खाली पडतात. तर इथे हे जे टगरीचं झाड आहे तर हे टगरीचं झाड मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात की ना एक साईड सुकलेली आहे आणि एक साईड पूर्णपणे हिरवीगार आहे, कारण ह्या ज्या फांद्या होत्या या बाल्कनीच्या बाहेर होत्या त्यामुळे त्यांना ऊन लागत होता आणि ज्या आतमध्ये होत्या त्यांना ऊन नव्हतं लागत, तर ते पानं सुकली की ती पूर्णपणे खाली पडायची. तर ही जी कुंडी आहे मी ती खाली काढून घेतलेली आहे आणि पूर्णपणे ओलं ओलं झालेलं आहे. तर तर तुम्ही इथे बघू शकता मी या कपड्याच्या साहाय्याने हा जो झाडांचा जो स्टँड आहे तो पूर्णपणे पुसून काढलेला आहे. आता तुम्ही बघू शकतात हे जे कोरफडचं जे झाड आहे आणि तर ते मी ते वरती ठेवणार आहे आणि त्यामध्ये मी आळूची छोटी छोटे असे म्हणजे आळूचे सुद्धा छोटे छोटे झाडं लावलेली आहेत तिथे. तर इथे आरामात ऊन मिळेल.
आणि ही अळूची पानं शक्यतो मी बाहेरच म्हणजे ग्रिलच्या बाहेर ठेवते, त्यामुळे त्यांना छान ऊन मिळतं. तर ह्या अळूच्या पानांना ऊन मिळेल या हिशोबाने मी ही कुंडी इथे वरती ठेवलेली आहे. आता तुम्ही बघू शकतात की हे जे झाड आहे हे तर हे मी काढून टाकणार आहे आणि या कुंडीमध्ये मला क्रिसमस ट्री लावायचा आहे. तर हे झाड मी फेकून अजिबात देणार नाही आहे. तर खाली जी म्हणजे बिल्डिंग सोसायटीमध्ये जी जे गार्डन आहे खाली, तर त्या गार्डनमध्ये नेऊन हे झाड मी लावणार आहे. मला असं वाटतं की मातीमध्ये हे झाड पू पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित राहील आणि छान मसाला ऊन ऊन मिळेल. तर मी इथे ही ज्या दगडी आहेत त्या दगडी या छ बास्केटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या ज्या दगडी आहेत मी ते स्वच्छ धुवून सुकून ठेवून ठेवणार आहे. त्यानंतर आता हे जे झाड आहे तर मी हे झाड काढून घेते. तुम्ही ते बघू शकतात की म्हणजे पूर्णपणे ज्या सुकलेल्या फांद्या आहेत मी त्या सुकलेल्या फांद्या पूर्णपणे काढून घेतलेल्या आहे. आता ही जी माती आहे तर मी या झाडाची आजूबाजूची जी माती आहे ती पूर्णपणे मोकळी करून घेतलेली आहे आणि हे झाड मी मुळासकट काढून घेतलेलं आहे. आता मी पूर्णपणे थोडी या कुंडीमधली जी माती आहे ती थोडी साईडला करून मध्ये छान मस्त अगदी मोठा असं गोल पाडून त्यामध्ये हे जे क्रिसमस ट्री आहे तो क्रिसमस ट्री मी म्हणजे त्यामध्ये ट्रान्सफर करून घेईल. तर मी इथं अशा पद्धतीने हा क्रिसमस ट्री त्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आता साईड साईड मी पूर्णपणे ही जी माती आहे जी मी साईडला प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे ती माती यामध्ये मी पूर्णपणे ॲड करून छान व्यवस्थित हे झाड लावून घेतलेलं आहे. तर तर मी इथं अशा पद्धतीने हे झाड लावून घेतलेलं आहे. तर आता हे जे झाड आहे मी खाली नेऊन लावेल. तर तुम्ही बघू शकतात. तर इथे मी इथे या स्टँडवरती ही प्लेट ठेवलेली आहे आणि त्यानंतर हे जे क्रिसमस ट्री आहे मी वरती क्रिसमस ट्री ठेवलेला आहे. ही कुंडी खूप जड आहे तरीसुद्धा मी उचलण्याचा प्रयत्न करते, पण ठीक आहे, मला उचलता येते कुंडी, कारण या थोड्या मोठ्या कुंड्या आहेत. तर मलाही खूप छान वाटतं, कारण क्रिसमस ट्री असं आहे ना की त्याला उन्हाची गरज नाही, तो बाल्कनीमध्ये सुद्धा मोठा होतो वगैरे. तर इथे आता मी खालच्या साई साईज म्हणजे साईडला म्हणजे मातीवरती पाण्याचा छान मस्त स्प्रे करते. जेव्हाही तुम्ही झाड लावत असाल तेव्हा झाड ला लावल्यानंतर तुम्ही स्प्रे करा, म्हणजे पाणी लगेच टाकू नका, दुसऱ्या दिवशी टाका, कारण माती थोडी ओली असते त्यामुळे फक्त स्प्रे करा. तर इथे मी क्रिसमस दोन्ही क्रिसमस ट्री आहे, तर दोन्ही क्रिसमस ट्रीला छान मस्त मी म्हणजे स्प्रे पाण्याचा स्प्रे मारलेला आहे. तर आता हे जे झाड आहे ते मी झाड इथे क खाली जे गार्डन आहे सोसायटीमध्ये ते आले, तिथे मी खाली आलेली आहे. तर इथे हा जो कोपरा आहे या कोपऱ्यातच मी हे झाड लावणार आहे, कारण कसं माहिती का, मुलं इथे गार्डनमध्ये खेळतात वगैरे, पण हा या कोपऱ्यामध्ये कोणी येत नाही, म्हणून एका साईडलाच मी हे टगरीचं झाड लावायचं ठरवलेलं आहे. तर इथे मी असा एक खड्डा पाडलेला म्हणजे खड्डा खोदलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये हे जे झाड आहे मुळासकट लावलेलं आहे. आता मी त्यावरती माती लोटून घेते. तर मी अशा पद्धतीने ते हे जे टगरीचं झाड लावलेलं आहे, जेणेकरून ऊनसुद्धा मिळेल आणि पाणी म्हणजे छान मस्त सूर्यप्रकाश मिळेल. तर यामध्ये मी थो क कडेकडेने छान मस्त पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे, म्हणजे पाणी झाडाला टाकलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने मी खाली गार्डनमध्ये येऊन हे झाड लावलेलं आहे. आता हा जो स्प्रे आहे तर मी पूर्ण झाडाला पाण्याचा स्प्रे म्हणजे मारते आहे, जेणेकरून हे जे झाड आहे झाडाला थंडावा मिळेल. आणि थंडाव्याला झाडं म्हणजे खूप म्हणजे म्हणजे बोलतात ना बहरतात त्यांना, म्हणजे जसं आपल्याला जसं पाण्याची गरज असते उन्हामध्ये, जसं आपल्याला पाण म्हणजे बोलतात ना की थंडाव्याची गरज असते, सेम झाडांचा पण तसंच आहे. तर त्यांना उन्हाळ्यामध्ये जेवढं त्यांना
तर मी इथे ओला कपडा घेतलेला आहे. ओला कपड्याने वरती जेही काही हँगिंग आहे, म्हणजे हँगिंग डेकोरेटिव्ह जेही काही आहे ते मी सगळं ओल्या कपड्याने असं पुसून घेतलेलं आहे, कारण खूप धूळ बसलेली आहे, तुम्ही बघू शकतात. तर इथे मी अशा पद्धतीने एक एक करून सगळं काही व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. मी हे एका शॉपमधून घेतलेलं आहे. ते शॉप खूप शुन सुंदर आहे, छान आहे. म्हणजे असं की तिथेसुद्धा म्हणजे तुम्हाला जेही काही डेकोरेटिव्स किंवा काही गिफ्ट वस्तू हव्या असं तुम्ही तिथून घेऊ शकतात. तर मी नक्की त्या शॉपला व्हिजिट देईल, तुम्हाला तो शॉप दाखवेल. तर अशा प्रकारे मी वरचं जेही काही हँगिंगचं आहे डेकोरेटिव्ह ते सगळं मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. हे जे कंदील आहे ते कंदीलसुद्धा मी व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. आता तुम्ही ते बघू शकता, इथेसुद्धा थोडी अशी धूळ आहे, तर हे सुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. तर आता वरचा भाग पूर्णपणे क्लीन झालेला आहे. आता हा आहे खालचा भाग, तर इथे सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. तुम्ही ते बघू शकतात की इथे हे जे आहे गुलाबाचं झाड आहे, त्यानंतर इथे हे आळूचे पानं आणि कोरफडचं झाड लावलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे हे आहे शेणखत. तर मी आता आळूच्या झाडामध्ये आणि जे गुलाबाचं झाड आहे त्यामध्ये मी हे शेणखत टाकणार आहे. हे शेणखत मला आईने दिलेलं आहे आणि हे जे शेणखत आहे हे घ घरगुती म्हणजे होममेड शेणखत आहे. तर अगदी सिंपल अशा पद्धतीने आईने हे शेणखत केलेलं आहे. तर आता मी कुंडीमध्ये थोडी माती साईडला करून हा जो शेणखत आहे हा शेणखत ह्या कुंडीमध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर आता हा शेणखत ॲड करून झाल्यानंतर त्याच्यावरती मी दोन्ही कुंड्यांमध्ये शेणखत ॲड करून घेतलेला आहे. आता या दोन्ही कुंड्यांमध्ये वरती मी थोडी म्हणजे पूर्णपणे थोडी थोडी माती ॲड करून घेईल. तर इथे मी हा जो शेणखत आहे पूर्णपणे मोकळा करून घेतलेला आहे आणि पसरून घेतलेला आहे. आता ही जी माती आहे ही माती थोडी चिकट आहे, चिकन चिकन माती आपण असं बोलू शकतो किंवा चिकट माती बोलतात ना, ती बोलू शकतो. तर मी ही माती पूर्ण अशा पद्धतीने दोन्ही कुंड्यांमध्ये छान मस्त पसरवून घेतलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता इथे मी स्टोन घेतलेले आहे. हे जे स्टोन आहेत मी ज्या कुंडीच्या ज्या कडा आहेत त्या कडाने मी असे हे स्टोन उभे क म्हणजे उभे ठेवणार आहे आणि थोडं दाबणार आहे, कारण मातीमध्ये थोडे दाबले की ते छान मस्त असे उभे राहतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण को पूर्ण कोंडीला ज्या कडा आहेत त्या पूर्ण कडेला अशाच मी गोल असे मी हे इथे स्टोन लावून घेतलेले आहेत. असे स्टोन म्हणजे बघायला खूप सुंदर छान असे वाटतात. तर इथे मी दोन्ही कुंड्यांनासुद्धा अशा पद्धतीने कुंड्यांच्या कडाकडांनी छान मस्त उभे असे स्टो स्टोन मी लावून घेतलेले आहेत आणि हे बघायलाही खूप सुंदर छान असं वाटतात. तर आता हे जे क्रिसमस ट्री आहे तर ह्या क्रिसमस ट्रीमध्ये सुद्धा मी दगड काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर हे जे दगड आहेत हे सुद्धा मी क्लीन करून घेतलेले आहेत, क्लीन करून पुन्हा व्यवस्थित सुकून वगैरे घेतलेले आहेत. आता कारण खूप आधीपासून हे जे स्टोन होते ते झाडांमध्ये होते, पण त्यावरती खूप धूळ बसली होती. तर इथे अशा पद्धतीने मी दोन्ही क्रिसमस ट्रीमध्ये हे स्टोन ॲड केलेले आहेत. तर आता तुम्ही बघू शकतात की इथे माझं सगळं म्हणजे क्लीन झालेलं आहे. आता इथे हा जो ही जी ग्रास आहे तर ही मी ग्रास काढून घेते, कारण खाली खूपच कचरा आहे. तुम्ही तिकडे बघू शकता खाली जो झाडांचा स्टँड आहे त्याच्या स्टँड खालीसुद्धा खूप असं माती वगैरे आहे. तर हा जो ग्रा ही जी ग्रास आहे मी स्वच्छ क्लीन करून व्यवस्थित सुकून वगैरे घेईल. तर.
तर गाईज तुम्ही बघितलंच असेल. तर मी अगदी मला जसं जमेल त्या पद्धतीने मी बाल्कनी ऑर्गनाईज केलेली आहे. तर गाईज तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.